रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. गुजरातमधून तीन वर्षाच्या मुलाचं अपहरण करून मुंबईमध्ये आल्यानंतर ट्रेनमध्ये त्याची हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. सोमवारी अमरेली पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीचं नाव विकास शहा असं आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीनं शुक्रवारी सुरतच्या अमरेली भागातून निष्पाप मुलाचं अपहरण केलं. त्यानंतर तो त्याला मुंबईला घेऊन आला आणि कुशीनगर एक्सप्रेसच्या एसी कोच बी टूच्या बाथरूममध्ये मुलाचा गळा दाबून त्यानं त्याचा खून केला. दरम्यान शव लपवण्यासाठी त्यानं तो शौचालयाच्या डब्यात टाकला आणि फरार झाला. शनिवारी पहाटे एक वाजता ट्रेन साफ केली जात असताना कर्मचाऱ्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. तांत्रिक देखरेख आणि लोकेशन अलर्टच्या मदतीनं आरोपीचा शोध घेण्यात आलाय. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधून मिळालेल्या सिग्नलच्या आधारे त्याला सुरतमध्ये पोहोचवण्यात आलं आणि पोलिसांनी सुमारे एक किलोमीटर पाठलाग करून त्याला पकडलंय. पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हे प्रकरण गंभीर गुन्ह्याच्या श्रेणीत येते. सुरुवातीच्या तपासात हत्येमागील कारण कौटुंबिक कलह किंवा आरोपीचे मानसिक अस्थिरता असल्याचा संशय. सध्या पोलीस आरोपीची कसून चौकशी करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.